नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. ज्येष्ठ समाजसेवक आनंदराव कचरे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष, बँक लिमिटेडचे संचालक ज्येष्ठ समाजसेवक आनंदराव कचरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. आनंदराव कचरे यांच्या चाहत्यांनी त्यांचा केक कापून वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी अनेकांनी त्यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेविका दमयंती आचरे, जिल्हा जालिंदर पाटील, अशोक पवार, अन्य कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक मंडळ, नवी कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक मंडळ, विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून आनंदराव कचरे यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना नवी मुंबई जिल्हा संघटक शीतल कचरे, समाजसेवक व शिवसेना विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे, कुमारी दीक्षा सूर्यकांत कचरे व अन्य सहकार्यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
त्यांचे सचिव शिंदे साहेब, त्याचप्रमाणे माझे मित्र राजाराम पाटील साहेब, रिद्धी सिद्धी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे समोर बसलेले ज्योतिर्लिंग सहकारी संस्थेचे माजी अध्यक्ष आणि सध्याचे संचालक बंडू शेठ पाटील, पारिजात कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक सुळ साहेब, त्याचप्रमाणे दुसरे संचालक आणि माझे मित्र दीपकजी टेळे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावरती माझे मित्र आणि सातारा सहकारी बँकेचे माजी व्यवस्थापक आणि कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक जालिंदर पाटील साहेब, त्याचप्रमाणे अशोक लोहारजी, माजी व्यवस्थापक दी सातारा सहकारी बँक लिमिटेड, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सन्माननीय ए के सिंग साहेब, समोर बसलेले माझे सर्वांची नाव न घेता वेळेअभावी मी विविध सहकारी हाऊसिंग सोसायटींचे पदाधिकारी, विविध सहकारी पतसंस्थांचे बँकेचे संचालक, उद्योजक आणि माझ्या भगिनी, आपण सर्वांनी वेळात वेळ काढून मला शुभेच्छा देण्यासाठी इथं हजेरी लावली, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो आणि आभारही मानतो. शीतलने 5चं टाइम दिलं होतं आणि त्यापासून बरीच मंडळी 7, 7:30 पोहोचर बसून होते. त्या त्या सर्वांच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तसंच आज सकाळपासून, जेणेकरून काल परवा बॅनर लागल्यापासूनच फोन चालू झाले, त्यांना काही एक दिवशी माहीत होतं, पण अनेक मान्यवरांनी फोनद्वारे, SMSद्वारे मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचं मी आभार मानतो. गेले 57 वर्ष आई वडील शेतकरी असताना ग्रामीण भागात शिक्षण घेतल्यानंतर 96 साधारणतः 89 साली मुंबईला आल्यानंतर एका भाजी मार्केटमध्ये काम करत करत एका पतसंस्थेत काम करत लागलो. प्रत्येक पतसंस्था अशी होती की ते एक शिवप्रताप उत्कर्ष मंडळ होतं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून त्या पतसंस्थेची स्थापना झालेली होती. त्यामुळे त्या मंडळाची पतसंस्था, त्याचबरोबर एक ॲम्ब्युलन्स, त्या अर्ध्या मंडळाच्या जागेमध्ये व्यायामशाळा आणि सतत 3 वर्षे राहिल्यामुळं त्या लोकांचा सर्वच विभागातली लोकं, वेगवेगळ्या जिल्ह्यातली, तालुक्यातली, की प्रत्येकाचे उद्योग वेगळे वेगळे होते, विविध क्षेत्रात ते काम करत होते. पण राहायची अडचण असल्यामुळे ते अर्ध्या मंडळात राहत होते. त्यामुळे पतसंस्थेमधून माझ्यावर त्यांचा सगळा सारखा संपर्क यायचा. त्यामुळे मी तसा ग्रामीण भागातून आलेलो, मला काय एवढं शहराचं किंवा याच्याबद्दल अनुभव नव्हता. पण त्या विविध लोकांचा अभ्यास करून मी त्या माझे कैलासवासी ॲडव्होकेट काकासाहेब कचरे यांच्या स्मरणात मी कराड कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी स्थापना केली. आणि त्यानंतर मग उदरनिर्वाह काय करायचा, त्या पहिल्या पतसंस्थेतून काम थांबलं. मग आम्ही सध्या नवीन मार्केट APMC भाजी मार्केट, फ्रूट मार्केटला पेपर एजन्सी घेतली आणि सकाळी आम्ही पेपर टाकायला लागलो. लहान भावाला घेऊन सूर्यकांतला आम्ही सकाळी 7,500 पेपर टाकायचो. त्या पेपरच्या माध्यमातून व्यापाऱ्यांची ओळख करून आज कराड कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी 150 कोटीचा टर्नओव्हर आहे. 8 बँक, 8 ब्रँच स्वतःचे आहेत, प्लस हेड ऑफिस आहे. त्यापैकी 6 जागा आणि हेड ऑफिस स्वतःच्या मालकीचं आहे. पहिल्या 6 महिन्यामध्ये सहकारातली पहिली संस्था आहे की 3249 रुपये नफा मिळवणारी सहकारातली पहिली संस्था आहे की 6 महिन्यात देखील तिला प्रॉफिट झाला. त्याचप्रमाणे आम्ही दुसऱ्या वर्षापासूनच 6% लाभांश दिला. आज तागायत आम्ही 10% लाभांश देतो. त्याचप्रमाणे तिसऱ्या वर्षी मी त्या संस्थेला आम्ही स्वतःची जागा घेतली. त्यापासून जसा, कारण जागा कुठल्या ठेवीमध्ये घेता येत नाही, ठेवीचे पैसे वापरता येत नाहीत, अनेक पद्धतीने आम्ही त्या जागा घेण्याकरता मार्ग काढले. आमची स्वतःची पर्सनल घर आहे, त्याच्यावरती कर्ज घेऊन देखील आम्ही त्या जागा घेणाऱ्या मालकाला दिले. म्हणजे काहीतरी घडवायचं किंवा काहीतरी करायचं या उद्देशाने ती स्थापना केली होती. आज 50-60 कुटुंबचा उदरनिर्वाह होतोय, अनेक मुलं तिथं काम करतायत, अनेक आर्थिक मदत होऊन उद्योजक झाले. ते काम करत असताना मला ती सातारा सहकारी बँकेवर संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. जेणेकरून तिथं काम करताना माझा एक उद्देश होता की बाबा माझ्या संस्थेला कशी मदत होईल किंवा मला कसं मोठ्या बँकेत जाऊन थोडं शिकायला मिळेल, यासाठी मी तिथं काम केलं. त्यानंतर मला सन्माननीय सावंत साहेब असतील, गटकर साहेब असतील, शिंदे साहेब यांनी नवी मुंबई कॉपरेटिव्ह बँकेवर घेतलं. त्यावेळेला बँक साधारणतः मी गेलो त्यावेळेला 45 कोटीचा टर्नओव्हर होता. साधारणतः आज ती 500 कोटीच्या आसपास आहे. मला 13 वर्ष त्या मान्यवरांच्या संगती काम करायला मिळालं. अनेक पद्धतीनं त्यांनी मला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माझ्या संस्थेचे सर्व संचालक येत आहेत, त्यांनी मला चांगली साथ दिली. जालिंदर पाटील असतील, शेलार साहेब असतील, या आचरे मॅडम असतील, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, नेहमी त्यांचं मार्गदर्शन चांगलं असतं. मग शेवाळे साहेब असतील, सर्व, मी सर्वांचं नाव घेत नाही.